बहुजन समाज पार्टी अर्थात बसपाचे उमेदवार राहुल सरवदे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागं घेतला आणि प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा दिला. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला हत्तीचं बळ मिळालं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून बहुजन समाज पक्षाच्या वतीनं राहुल सरवदे यांनी उमेदवारी अर्ज भरला होता. याच मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं प्रकाश आंबेडकर हे उभे आहेत. बसपाचे नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी आंबेडकरांसाठी बसपानं उमेदवारी मागं घ्यावी, अन्यथा नगरसेवक पदाचा राजीनामा देण्याचा इशारा दिला होता. दरम्यान शुक्रवारी अर्ज मागं घेण्याच्या शेवटच्या दिवशी बसपाचे उमेदवार राहुल सरवदे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागं घेतला. प्रकाश आंबेडकरांसाठी समाज संघटित होत असल्यानं माघार घेत असल्याचं राहुल सरवदे म्हणाले.
देशभर रन करत असताना सोलापूरमध्ये सुद्धा बाबासाहेबांचा हत्ती चालला पाहिजे या उद्देशानं आम्ही फॉर्म भरला होता. परंतु गेल्या महिनाभरापासून शहरामध्ये जे लोक बीजेपी काँग्रेसला विकले गेलेले होते, जे लोक काँग्रेस आणि बीजेपी सेनेचे दलाल होते, केवळ बाबासाहेबांच्या नावाखाली एकत्रित आला, मी मला त्याचा आनंद जास्त झाला की.